नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर अनेक जे पालक आहेत आता एकाच गोष्टीच्या प्रतीक्षेत आहेत की RTEची सोडत जी जाहीर झालेली आहे ती पोर्टलवरती कधी प्रसिद्ध होईल. तर अधिकाऱ्यांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे आणि आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे की सोडत प्रसिद्ध झाल्यापासून साधारणतः 15 तारखेपर्यंत लॉटरी लागण्याची प्रतीक्षा पालकांनी करायची आहे. त्यांनी सांगितलं की 15 तारखेनंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे त्यामुळे साधारणतः 14 तारखेपर्यंत ही लॉटरी लागणार आहे. आणि पालकांना ही लॉटरी कधी पाहता येईल तर असा देखील प्रश्न विचारण्यात येत आहे. साधारणतः सकाळच्या सत्रामध्ये ही लॉटरी लावली जात नाही आहे, दुपारच्या सत्रामध्ये ही लॉटरी लागते आणि लॉटरी लागल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पालक आहेत साधारणतः 3 लाखांपेक्षा जास्त अर्जांची नोंदणी झालेली आहे. त्यामुळे सर्व्हरवरती प्रॉब्लेम येतो, त्यामुळे वेबसाईट लॉटरी लागल्यानंतर खूप स्लो चालते. काही पालकांना उशिरापर्यंत मेसेज येतात, त्यामुळे पालकांनी घाबरून जायचे नाही आहे. 3 प्रकारे तुम्हाला ही जी लॉटरी आहे ती लागलेली चेक करता येते. एक म्हणजे तुम्ही पोर्टलवरती प्रत्येक जिल्ह्यानुसार निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या तुम्ही पाहू शकता. याचबरोबर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मला फॉर्म भरतेवेळी जो ॲप्लिकेशन नंबर मिळालेला आहे तो टाकून देखील तुम्ही ॲप्लिकेशनची सद्यस्थितीमध्ये तुम्ही चेक करू शकता. आणि तिसरं म्हणजेच SMS. SMS तर खूप उशिरा येतो, परंतु या दोन गोष्टींच्या माध्यमातून लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला ही लॉटरी चेक करता येणार आहे. साधारणतः लक्षात घ्यावं की 14 तारखेला दुपारनंतर लॉटरी लागेल आणि प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. तर अपेक्षित आहे की 14 तारखेलाच लॉटरी लागेल, कारण का 15 तारखेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस सुरू होणार आहे. लॉटरी लागल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल, त्यामुळे आता पालकांची प्रतीक्षा लवकर संपणार आहे. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जर काही तुमचे प्रश्न असतील तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.